हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या व्लॉगमध्ये, ज्याचं की नाव आहे Rasika vlog. सो आजच्या दिवसाची सुरुवात झाली आहे, आजच्या व्हिडिओला सुरुवात झाली आहे आणि सुरुवात आपल्या गणपती बाप्पापासून करते. कालचा जो व्हिडिओ होता त्याला खूप छान असा प्रतिसाद दिला तुम्ही, खूप छान प्रेम दिलं, त्याच्याबद्दल माझ्या सर्व मैत्रिणींना धन्यवाद. आणि आजचा दिवस तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला मस्त आणि आनंदाचा जावो. चला तर मग व्हिडिओला स्टार्ट करूया.
उमा दे, जा उमा दे. हा पकड, चल ये ये.
सो आम्ही तयार होऊन चाललो आहे जैनेशच्या स्कूलमध्ये. जयचा टायमिंग झाला आहे स्कूलचा, तर त्याला मी थोडंसं चालवत, थोडंसं उचलून असंच घेऊन जाते, कारण तो सगळ्यात लहान आहे, 2.5 वर्षाचा आहे तो. आणि बाकीची सर्व मुलं 1 वर्षाला मोठी आहेत आणि नेक्स्ट इयरला त्याचं ॲडमिशन काही होऊ शकत नाही, त्याच्यामुळे मला आत्ताच घ्यावं लागलं त्याचं ॲडमिशन, नाहीतर तो डायरेक्टली ज्युनियर KGलाच पुढच्या वर्षी त्यांनी घेतला असता. सो नर्सरी होणं गरजेचं आहे, मुलांना बोलायला, लहान मुलांच्यात बसण्याची सवय वगैरे लागते. सो मी त्याचं ॲडमिशन म्हणून मी लवकर केलं, बट अजून तो व्यवस्थित बोलतही नाही. आता हळूहळू बसेल आणि आता शांतपणे बसतो, पहिल्यासारखा रडत नाही. आणि आज आहे मच्छीचा बेत, तर हे बोंबील आहेत आणि पापलेट जे मी मॅग्नेट करून घेते फ्राय करण्यासाठी. आणि मच्छी कढीची जर तुम्हाला रेसिपी हवी असेल तर नक्की कमेंट करा. आणि खूप छान आणि मस्त झालेली मच्छी कढी, खेंगाट जी मच्छी आहे त्याची कढी बनवली होती आणि बाकीची मच्छी मी फ्राय करून घेतली. खूप छान कढी झाली होती. मला नक्की कमेंट करा तुम्ही जर तुम्हाला रेसिपी हवी असेल तर. आणि पटकन होते, असं जास्त मसाला, खोबरं वगैरे हे सगळं नाही लागत त्याच्यामध्ये, एकदम साधं सिंपल त्याच्याने मस्त खूप छान बनली होती रेसिपी. मी ह्याच्या आधी पण टाकलेलं आहे, त्याच्यामुळे मी काही केल्या नाहीत, बट कोणाला हवे असेल तर मी पुन्हा ती करेल, त्याची रेसिपी बनवेल. सो अशा प्रकारे बोंबील ठेवले आहेत मी फ्राय करायला आणि किती मोठे बोंबील होते ते फ्राय करता करता किती छोटे झाले बघा. आणि आता येणार आहे श्रावण महिना आणि श्रावण असतो आमचा गणपती असल्यामुळे घरात गणपती बसतो, तर आम्ही पूर्ण गणपती जाईपर्यंत नॉनव्हेज खात नाही. तर आता त्याच्या आधीच सर्व काही खाऊन घ्यायचं, नंतर मग आपलं नेहमीसारखं व्हेज. सो आजचा हा माझा छोटासा व्लॉग तर आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असेल तर फॉलो करायला विसरू नका. चला तर भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.